नमस्कार मित्रांनो, आपण आलो आता इंदोरमधील जो अहिल्याबाई राजवाडा आहे, अहिल्याबाई जो पॅलेस आहे तिथे आलोय. आणि इंदोरमधील एक महत्त्वाचं आणि मुख्य ठिकाण आहे जे तुम्ही फिरण्यासाठी फेमस आहे. या ठिकाणी हिची एंट्री फी 20 रुपीज आहे, पर पर्सन 20 रुपीज. जर तुम्हाला व्हिडिओ कॅमेरा वगैरे घेऊन जायचं आहे तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस आहेत. मोबाईल कॅमेरा अलाउड आहे आतमध्ये. याशिवाय जे इंदोर सिटी आहे त्यामधील अहिल्याबाई होळकर हा जो पॅलेस आहे तो खूप फेमस आहे आणि मल्हारराव होळकरनी यांनी आपल्या फॅमिलीसाठी या वाड्याची, राजवाड्याची निर्मिती केली होती. तर 17व्या शतकात याची स्थापना झालेली आहे आणि अतिशय सुंदर असं आहे. तुम्ही जर इंदोरला येताय तर या राजवाड्याला नक्की भेट द्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत इतिहास, वैभव आणि संस्कृतीचे प्रतीक असलेला इंदोर येथील Ahilyabai Holkar पॅलेस. हा पॅलेस इंदोर रेल्वे स्टेशनपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच येथील जवळचे विमानतळ देवी अहिल्याबाई होळकर हे 8 किलोमीटर अंतरावर आहे. शहरातून टॅक्सी, बस, ऑटोरिक्षा इझिली या ठिकाणी आपल्याला नेऊन सोडतात. हा राजवाडा इंदोर शहराच्या मध्यभागी असल्याकारणाने शहराच्या कोणत्याही भागातून या ठिकाणी पोहोचण्यासाठी आपल्याला इझिली व्हेकल अवेलेबल होते. या ठिकाणी व्हिजिट करायचे असेल तर भारतीय पर्यटकांसाठी 20 रुपये चार्जेस आहे, तर परदेशी पर्यटकांसाठी 400 रुपये चार्जेस आहे. या ठिकाणी फक्त मोबाईल व्हिडिओग्राफी निशुल्क आहे. जर तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओग्राफी करायचे आहे तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस तुम्हाला पे करावे लागतात. चला तर मग जाऊया आणि बघूया या राजवाड्यामध्ये काय काय बघण्यासारखं आहे. याशिवाय आपण या व्हिडिओमध्ये या वाड्याच्या संबंधित इतिहास आणि बांधकामासंबंधीची माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण की अशा प्रकारचे व्हिडिओ आपण नेहमीच तुमच्यासमोर घेऊन येत असतो. तर चला जाऊया आणि एक्सप्लोर करूया Ahilyabai Holkar Palace. इंदोर येथील हा भव्य राजवाडा म्हणजे पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकर यांच्या कारकिर्दीचं प्रतीक. हा राजवाडा 1747 साली होळकरांनी बांधण्यात आला. सुरुवात मल्हारराव होळकर यांनी केली आणि नंतर त्यांच्या नातीनं म्हणजेच पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकर यांनी त्यात भर घातली. या ठिकाणी तुम्ही बघू शकता संपूर्ण होळकर घराण्याची राजवंशावल आणि त्यांची कारकीर्द आपल्याला पाहायला मिळते. असे अनेक प्रकारचे फलक या ठिकाणी लावलेले आहेत. यातून आपल्याला होळकर घराण्याची कारकीर्द, त्यांचा इतिहास आणि देशासाठी असणारे योगदान दिसून येतं. अहिल्याबाई होळकर या मराठा साम्राज्याच्या अत्यंत न्यायप्रिय, दयालू आणि कुशल प्रशासिका होत्या. त्यांच्या कारकिर्दीतच इंदोर शहराचं रूपांतर एका समृद्ध शहरामध्ये झालं. राजवाड्याची रचना मराठा आणि मुघल वास्तुकलेचं सुंदर मिश्रण आहे. हा 7 मजली पॅलेस लाकूड, दगड आणि मातीच्या विटांनी बांधलेला आहे. पॅलेसच्या वरच्या मजल्यावर लाकडी कोरीवकाम अत्यंत कलात्मक आहे. मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोर ज्या वास्तू दिसतात त्या होळकर वंशाच्या राजशाही कार्यालयाची रचना आहे आणि येथे सर्व प्रशासकीय कामकाज चालायचं. व्हिडिओमध्ये ह्या ज्या तुम्हाला वास्तू दिसत आहेत ती आहे राजवाड्याची मागची बाजू आणि याच साईडला होळकर कुटुंबीय राहत होते. आता या ठिकाणी होळकर कुटुंबियांच्या वापरात असणाऱ्या वस्तू आणि इतर इतिहासाचे जे दस्तावेज आहेत त्यांचं प्रदर्शन भरवलेलं आहे. त्याची एंट्री फी चार्जेस 10 रुपये प्रति पर्सन आहे. अहिल्याबाईंच्या काळात इंदोर हे केवळ एक व्यापारी केंद्र नव्हतं, तर संस्कृती आणि धर्माचं केंद्र बनलं होतं. त्यांनी वाराणसी, उज्जैन, नाशिक आणि सोमनाथ यांसारख्या ठिकाणांवर अनेक घाट, मंदिरे आणि धर्मशाळा बांधल्या. हा राजवाडा म्हणजे त्यांची प्रशासकीय कार्याचा केंद्रबिंदू होता, जिथून न्यायदान आणि राज्यकारभार चालत असे. आज हा राजवाडा इंदोरचं एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे. येथे संध्याकाळी लाईट आणि साऊंड शो आयोजित केलेला असतो, ज्यात अहिल्याबाईंचं जीवन आणि त्यांची सुंदर कारकीर्द दाखवली जाते. राजवाड्याभोवती स्थानिक बाजार आहे, जिथे तुम्ही पारंपरिक वस्तू, इंदुरी नमकीन आणि हस्तकला खरेदी करू शकता. राजवाड्याजवळच सराफा बाजार, कृष्णपुरा छत्री, लालबाग पॅलेस आणि कांजलवाडा मंदिर ही ठिकाणं सुद्धा आहेत. त्यांना सुद्धा तुम्ही नक्की भेट द्या. या पॅलेसवर काळानुसार अनेक हल्ले आणि आपत्ती आल्या. 1801 साली राजवाड्यावर मोठी आग लागली आणि त्यात वरचे मजले नष्ट झाले. पुन्हा 1984 मध्ये झालेल्या दंगलीत राजवाड्याला मोठं नुकसान झालं आणि काही भाग जळून गेला. तर मंडळी, Ahilyabai Holkar Palace म्हणजे मराठा साम्राज्याचं अमर वैभव. हे ठिकाण आपल्याला केवळ इतिहास सांगत नाही, तर एक आदर्श स्त्री शक्तीचं प्रतीक म्हणून सुद्धा उभं राहतं. जर तुम्ही इंदोरला भेट देत असाल तर या राजवाड्याला नक्की भेट द्या. आणि आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, कारण की अशा प्रकारचे व्हिडिओ आपण नेहमी अपलोड करत असतो, ज्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम येईल. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.